नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांची प्रकृती खालावली. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे पुण्या सध्या पुण्यात असून त्यांची प्रकृती खालावली आहे. शरद पवार यांना बरं वाटत नसल्यामुळे त्यांनी आपले पुढचे चार दिवसाचे दौरे रद्द केल्याची माहिती समोर देखील आली आहे. मात्र त्यांना नेमका काय त्रास होतो याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. समोर आलेल्या माहितीनुसार शरद पवार यांची प्रकृती खालावली आहे, त्यांना अस्वस्थ वाटत आहे, त्यामुळे त्यांनी आपले पुढच्या चार दिवसाचे सर्व दौरे रद्द केले आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडले. अजित पवार यांनी उठाव केल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि दुसरा राष्ट्रवादी अजित पवार गट. राष्ट्रवादीमधील अनेक आमदारांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला. त्यानंतर राष्ट्रवादीचे चिन्ह आणि पक्षाचं नाव देखील अजित पवार यांना मिळालं. शरद पवार यांनी तुतारी हे नवं चिन्ह मिळालं. मात्र नव्या चिन्हावर निवडणूक लढवून देखील शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महायुतीला मोठा धक्का दिला होता. खुद बारामतीमध्ये महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना पराभव झाला, तर सुप्रिया सुळे या विजयी झाल्या होत्या. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.